नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज एक आपण नवीन प्रकारची खीर करणार आहे उपासासाठी, कारण नवरात्र चालू आहे. डिंकाची खीर करायची आहे. ती कशी करायची, त्याच्यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते दाखवते तुम्हाला. दोन चमचे डिंक घेतलाय, तळून घ्यायचा आहे आपल्याला हा. दोन चमचे हळीव आहे, ही पण भाजून घ्यायची. काजू एक दहा पंधरा, बदाम दहा पंधरा घेतलेत. एक दोन चमचे शाबू घेतलेला आहे मी खीरीला घट्टपणा येण्यासाठी. आणि एक पंधरा वीस खारीक मी फोडून घेतल्यात, हे पण भाजायचं आहे. साजूक तुपात आपल्यालाही भाजायचं आहे. आणि हे तूप आहे. आणि इकडं दूध उकळायला ठेवले, ह्याच्यामध्ये आपण खीर करायची आहे. तवा ठेवलाय मी लोखंडी, कोरडीच भाजायची आपल्याला हळीव, चांगली अशी वा चटचट वाजेपर्यंत भाजायची. खीर आपल्याला ही पौष्टिक होते खाण्यासाठी. हळीव भाजलेली आहे, काढून घेऊया. खारीक भाजून घ्यायची. खारकीला थोडंसं तूप घालायचं आता. भाजून हे मिक्सरला लावून घ्यायचं आपल्याला फिरवून. फार बारीक नाही करायचं, ओबडधोबडच करायचंय. खारीक भाजली, आता काढून घेते. तर काजू आणि बदाम भाजून घेऊया. थोडेसे गरम करायचे, फार ह्याला काही तूप वगैरे नाही घालायचं. काजू आणि बदाम भाजले, काढून घेऊया. आणि आता आपण डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळून घ्यायचा, थोडा थोडाच टाकायचा आणि मंद गॅसवर तळायचा, की नाहीतर मग आतल्या बाजूला कच्चा राहतो. काढून घेऊया, तळून झालाय.
तळून हा एखाद्या गार झाल्यावर बा बरणीत भरून ठेवला तरी राहतो पंधरा दिवस, एक महिना. हे आपण काजू बदाम आणि खारीक भाजलेली थंड झाल्या, ही आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मी उकळायला केशर घालून तोपर्यंत मी हे बारीक करून घेते. बारीक म्हणजे ओबडधोबड करायचं, अजून मी ह्याच्यात काही घातलेलं नाही आहे. आता शाबू घालायचा आहे. पहिल्यांदा मी हे सगळं बारीक करून घेते. हे काजू बदाम आणि खारकीचं असं ओबडधोबड केलेलं आहे, फार बारीक नाही आहे. आता आपण खीर करायला सुरुवात करूया. दूध उकळले, आता ह्याच्यात आपण एकच चमचा घालायचा आहे, तशी काही गरज नाही. शाबू घालायचा आहे, भिजवलेला शाबू आहे एक चमचाभर. शाबूला काही शिजायला वेळ लागत नाही. एक दोन चमचे साखर घालूया, नाही एक चमचा घालूया, म्हणजे तुम्हाला कसं कमी जास्त गोडीप्रमाणे घाला. वेलदोडीची पावडर, आता आपण ही पावडर केलेली घालूया चार चमचे. याचा एक दुस-, दुसरा मी प्रकार दाखवणार आहे तुम्हाला. म्हणजे आयत्या वेळेला एवढा जर वेळ नसला तर ही पावडर करून ठेवली दहा पंधरा दिवस किंवा महिनाभर राहते, टिकते, काय होत नाही याला. हे थोडंसं शिजून द्यायचं आहे. घट्ट झाल्या बघा ही, ही घट्ट झाल्या. आता आपण ह्याच्यात डिंक घालायचा आहे. ही एकदम अशी घट्ट झाली आहे बघा. पोट पण भरते उपासाला, म्हणजे अगदी सारखं खिचडी खाऊन कंटाळा आला तर हे काय म्हणजे चांगलं आहे. हे आता आपण बाउलमध्ये काढायचं आहे. अजून याच्यात आपण डिंक घातलेला नाही आहे, मी बाउलमध्ये काढून घेते. आता ह्याच्यात आपण डिंक घालायचा आहे. मध्ये मध्ये असं क्रंची छान लागतं. ही हळीव भाजलेली आहे, ही घालायची थोडीशी.
आणि थोडेसे पिस्ता मी चिरून घेतले, असे पिस्ता घालायचे. ही आपली डिंकाची खीर तयार झाली. अशा पद्धतीने छान लागते, करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.